राजकारणामध्ये सातत्याने कोणी कुणाचा विरोधक नसतो आणि कोणी कुणाचा मित्र नसतो. असाच आशयाचा प्रकार काही उल्हासनगर शहरामध्ये घडलेला आहे की उल्हासनगर रिपाईचे अध्यक्ष अर्थात नाना बागुल यांच्या वाढदिवसाला आज उल्हासनगर शहरामधील अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली, ज्यामध्ये माजी आमदार पप्पू कालानी सोबत यांच्यासोबतच अनेक मान्यवर, ज्यामध्ये वंचितचे जे आमदारकीचे उमेदवार होते यांच्यासोबतच अनेक जे विरोधक होते, जे एक दुसऱ्यांच्या विरोधक होते, त्यांनी देखील आज नाना बागुल यांच्या वाढदिवसाला एकत्रित एकत्रितपणे येऊन आणि एका मंचावर येऊन नाना बागुल यांना शुभेच्छा दिल्या. अशामुळेच उल्हासनगर शहरामधील एक एक वेगळा विषय आणि एक वेगळा चर्चेचा विषय होत आहे की राजकारणामध्ये खरंच कोणाचा मित्र किंवा वैरी हा जास्त दिवस नसतो. यात सगळ्यात महत्वाची बाब ही होती की आजच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये उल्हासनगर शहरामधील अनेक तरुण पिढी, जे तरुण कार्यकर्ते होते, हे मोठ्या संख्येने नाना बागुल यांच्या कार्यक्रम वाढदिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. सोबतच उल्हासनगर शहरामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये उल्हासनगर महानगरपालिका अंतर्गत अंतर्गत येणारे जे रुग्णालय आहे तिथे त्यांना फळ देखील रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. अनेक ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आखण्यात आले होते. यामुळे सांगण्याचा हेतू एकच आहे की नाना बागुल जेव्हापासून रिपाईचे अध्यक्ष झाले तेव्हापासून उल्हासनगर शहरामध्ये जी तरुणांची फळी होती ती तर सामील होतच आहेत पक्षामध्ये, परंतु एक चांगल्या प्रकारे उल्हासनगरमध्ये रिपाई ही मोठ्या संख्येने आता उठाव करत आहे असंच काही दिसत आहे. त्यामुळे अनेक जे राजकीय पक्ष आहेत त्यांच्या पोटात गोळा तर येणार सुद्धा, परंतु आज अनेक विरोधकांनी एकत्रितपणे येऊन नाना बागुल यांनी दाखवलेले आहे की रिपाईची ताकद ही मजबूत आहे. याच मंचावर बोलताना कमलेश निकम यांनी सांगितलं की नाना बागुल यांना जे अध्यक्षपद देण्यात आलेले त्यामध्ये उल्हासनगरचे माजी आमदार पप्पू कालानी यांची सगळ्यात मोठी भूमिका आहे, कारण त्यावेळेस दिल्लीला जाऊन रामदास आठवले यांना भेटून नाना बागुल यांनाच उल्हासनगर शहराचं अध्यक्षपद देण्यासाठी पप्पू कालानी यांनी देखील मोठी भूमिका बजावली होती.
मैं आप लोगों को किस्सा बता रहा हूं कि पप्पू कलानी ने सुबह सात बजे की फ्लाइट पकड़कर दिल्ली पहुंचे और दिल्ली में हमारे विक्की भुल्लर जी भी यहाँ पर उपस्थित हुए. सुबह सात बजे की फ्लाइट से हम दिल्ली गए और दिल्ली में जाकर हमारे रामदास आठवले जी से हमारी साढ़े नौ बजे मुलाकात हुई और मुलाकात में पप्पू कलानी जी ने कहा कि मुझे मेरा दोस्त नाना बागुल आरपीआई का जिला अध्यक्ष चाहिए और दो बजे पूर्व जिला अध्यक्ष की हकाल पट्टी हुई और नया जिला अध्यक्ष नाना बागुल जैसा आदमी बैठा. मैं आप लोगों को यही कहूंगा, ये किस्सा बहुत कम लोगों को पता है. मैं आप लोगों को कहूंगा कि आपकी ताकत नाना बागुल जी के साथ में जैसी खड़ी है वैसे ही खड़ी रही तो उल्हासनगर शहर में सत्ता पक्ष किसी का भी हो, पर नाना बागुल तय करेगा कि शहर का महापौर किसका होगा. हम
असंच काहीसं वक्तव्य कमलेश निकम याने केल्यामुळे उल्हासनगर शहरातील राज राजकारण जे आहे तापलेले तर आहेत, परंतु एक महत्वाची बाब यामध्ये ही आली की आजच्या तारखेला उल्हासनगर शहरामध्ये आंबेडकरी जनतेचे दबंग नेते म्हणून नाना बागुल यांचं नाव सर्वत्र चर्चेत आहे.